भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष amit shah यांनी स्वबळाबाबत केलेल्या वक्तव्याचा शिवसेनेनं आपल्या खास शैलीमध्ये समाचार घेतला. लोकसभेच्या महाराष्ट्रात चाळीस जागा जिंकण्याची वल्गना करून भाजपने आपली ईव्हीएमशी युती होणार हे जाहीर केल्याची टीका शिवसेनेनं केली. amit शहांच्या वक्तव्यावरती शिवसेना खासदार संजय राऊतांनी शहांवरती निशाणा साधला. आम्ही कोणाला घाबरत नसून लोकांना घाबरत असल्याचं राऊतांनी म्हटलं, तर दुसरीकडे diwakar raote यांनी कोण amit shah असा सवाल करत भाजप आणि amit shah हे शिवसेनेच्या खिजगणतीत नसल्याचं दाखवून दिलं.
आव्हान वगैरे भाषा आहे ना, हे दोन वर्षापूर्वी uddhav thackeray दिलेलं आहे आव्हान. या महाराष्ट्रामध्ये शिवसेनेला आव्हान देण्याची भाषा कोणी केली नाही. त्यांना इतिहास माहीत नाही महाराष्ट्राचा. दोन वर्षापूर्वी uddhav thackeray यांनी गोरेगावच्या सभेमध्ये दिलं, आम्ही आमच्या बळावर लढू. तेव्हापासून हे आमचा पाठलाग करतायत, हा की आमच्या बरोबर राहा, आमच्या बरोबर राहा. आम्हाला नाही राहायचं आहे हे आम्ही सांगितल्यावर सुद्धा याला काय तुम्ही म्हणताय आव्हान धमक्या? आव्हान शिवसेनेने दिलेलं आहे.
उखाड के फेक देंगे वगैरे असं काहीतरी वक्तव्य.
हे अप्रत्यक्ष युती झाली नाही तर फेकून देऊ असा जो.
तर युतीतील तणाव आपण बघतो अजूनही कायम आहे आणि sanjay raut यांनी वक्तव्य केलेले आहे आणि त्याचबरोबर इतर शिवसेनेचे नेते देखील आता आक्रमक झालेले आहेत. कोण amit shah असा प्रश्न शिवसेनेचे नेते विचारतायत.